नमस्कार. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात की आपण जर कोणत्याही देवाची भक्ती केली, आराधना केली, नामस्मरण केलं, ते आपल्याला पुण्य मिळतेच किंवा आपली जे काही आहे अडचणी त्या सुटतातच. पण जोपर्यंत प्रत्येकजण घरातले, म्हणजे जेही काही घरं असतील त्यांच्या कुलदेवी असते, कुलदैवत असतो. मग जो कुलधर्म असतो आणि कुलाचार असतात ते जर त्या व्यक्तींनी, त्या घरातल्या व्यक्तींनी पाळले नाहीत तर मग जी काही अडलेली कामे असतात ती राहून जातात. का म्हणजे एक मी तुम्हाला उदाहरण देते. जोपर्यंत एखादी बिल्डिंग उभी राहते तर तो जो पाया असतो, भरणी असते, ती जर पक्कन भरीव नसेल किंवा काही कच्ची असेल तर ती इमारत लगेच पडेल. तसंच आपल्या या आराधनेचं असतं. आपण जर आधी कुलदेवीची सेवा केली, कुलाचार पाळले, आपले कुलदैवत कोण आहेत त्यांची व्यवस्थित यथासांग पद्धतीने पूजा केली, अर्चना केली तर आपले हळूहळू प्रश्न हे मार्गी सुटतात. मग जर आपण ते केले नाही, जोपर्यंत आपण कुलधर्म कुलाचार हे पाळले नाहीत तोपर्यंत कुठलीही जी पितृसेवा असते, मातृगया असतो, पिंडदान असतं, ते ह्या सर्व सेवा ज्या आहेत त्या व्यर्थ आहेत. म्हणून सांगितलं आहे की आपला प्राथमिक जो पाया असतो तो भक्कम असावा, म्हणजे आपली जी पुढचे जीवन आहे ते आपल्याला सुखकर होईल. म्हणजे कुलदेवीचा मान सन्मान जो असतो तो आपण कुलदेवीच्या ठिकाणी जाऊन करायचा. कुलदेवीचा मान सन्मान करताना कुलदेवीचे जे काही अलंकार आहेत ते तर आपण अर्पण करतोच. त्यामध्ये सोन्याचे जे मंगळसूत्र असतं किंवा दागदागिने असतात, जोडवे असतात चांदीचे, ते तुम्हाला शक्य नसेल सोन्याचं द्यायला, म्हणजे देवीला चढवण्यासाठी, तर ज्यांची परिस्थिती आहे त्यांनी सोन्याचं चढवलं तर काही हरकत नाही. पण ज्यांची परिस्थिती नाही पण त्यांना कुलदेवीचा मान सन्मान करायचा आहे तर त्यांनी पितळ्याचं जे काही बाजारात मिळतं मंगळसूत्र ते किंवा जोडवे असे रेडीमेड मिळतात, ते जर तुम्ही देवीला अर्पण केले तर देवीसुद्धा ते स्वीकारते. फक्त आपल्याला आपल्या मनातला भाव महत्त्वाचा असतो. आपल्या मनात कोणत्या भावाने आपण देत आहोत हे आपले देव बघत असतात. म्हणून आपला.